नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. बघा, कालपासून कालपासून सर्व इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल किंवा न्यूजपेपर असेल किंवा यूट्यूबच्या माध्यमातून बऱ्याच विद्यार्थ्यांच्या पालकांनी जी काही न्यूज बघितली, इंदोरमध्ये, भोपाळमध्ये ज्या काही जो काही प्रकार घडला आहे, तर आता परत रिझल्ट लांबणीवर लागेल का किंवा परत परीक्षा होणार आहे का? तर मला काल रात्रपासून खूप सतत विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे कॉल आलेले आहे, सर ही न्यूज खरी आहे का? कारण की जे आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो सर्व गोष्टी, तर तुमच्या जे काय आहेत ते तुमचं मार्गदर्शन आम्हाला प्रॉपर वाटतं आणि तुम्ही जे काय आहे ते व्यवस्थितच सांगत असता, त्यामुळे आम्ही तुम्हाला कॉल करून ही गोष्ट एकदम कन्फर्मेशन करत आहोत. ओके, तर बघा, मला सर्वांना सांगायचं आहे की ही जी घटना घडली आहे ही इंदोर साईड भोपाळ म्हणजे एम पी मध्ये झालेली आहे, बरोबर आहे. तर खंडपीठामध्ये हायकोर्टामध्ये ही केस दाखल केलेली आहे की हे जे विद्यार्थी आहेत ते या विद्यार्थ्या जे काही सेंटर होते त्या सेंटरवर लाईट गेलेली होती, काही सेंटरवर मोमबत्तीवर सुद्धा पेपर सॉल्व्ह केला गेला आहे, पण हे सर्व महाराष्ट्रामध्ये नाही किंवा ऑल इंडियामध्ये झालेलं नाही. हे काही सेंटरच्या मर्यादित आहे, म्हणजे काही सेंटरवर मर्यादित आहे, एक बोटावर मोजणारे दोन ते तीन सेंटरवर असं झालेलं असेल. ओके, तर काही आता विद्यार्थ्यांना कसं आहे, पेपर हार्ड गेलेला आहे खूप जास्त प्रमाणामध्ये, मग आता विद्यार्थ्यांनी काय मांग केली आहे की पेपर परत घ्या. ओके, तर हे मुळीच शक्य नाही. Hundred and ten percent paper exam ही परत होणार नाही. एवढा पेपर फुटी झाली, एवढा स्कॅम झाला मागच्या वर्षी, तरी सुद्धा काहीच झालेलं नाही. तर एवढ्या एक पर्सेंट किरकोळ गोष्टीवरून कुठल्याही गोष्टीला तोड फुटणार नाही आणि पेपर किंवा परीक्षा ही परत होणार नाही, एवढं विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी लक्षात घ्यायला पाहिजे. तुम्ही घाबरून जाऊ नका. आता त्यात कोणते विद्यार्थी घाबरलेले आहेत की ज्यांना चांगला स्कोर पडलाय. ओके, ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोर पडलाय त्यांना वाटतं की बा परत परीक्षा घेतली तरी आम्हाला चांगला स्कोर वाढून येईल, ऑलरेडी पेपर हार्ड होता, पण तसं होत नसतं. आणि पेपर एक्झाम घेणं हे परत सर्व गोष्टी ऍडजस्टमेंट करणं एवढं इझी नसतं. ओके, तर काही घाबरून जाऊ नका, कारण की हायकोर्टाने एन टी एला आणि जी काही वीज बिजली आहे, जी काही लाईट आहे, दोघांनाही नोटीस पाठवून दोघांनाही जबाब विचारला तर त्यांच्याकडून रिस्पॉन्स हा व्यवस्थित आतापर्यंत आलेला नाही. आणि तीस जून पर्यंत त्यांना ज्या काही गोष्टी आहेत, जे काही प्रूफ आहे ते सादर करायला सांगितलेलं आहे. झालं तरी काही सेंटरचा जो रिझल्ट आहे तो स्थगित होऊ शकतो, त्याचा निकाल कमी हे लावू शकतो, बरोबर आहे. पण बाकीच्या सेंटरवर तसं काही झालेलं नाही. आणि बाकीच्या इंडियातल्या जे काही विद्यार्थी आहेत भारत देशामध्ये, या विद्यार्थ्यांनी काही घाबरून जाण्याची गरज नाही. आणि माझं प्रत्येकाला सांगणं असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, युट्यूबच्या माध्यमातून काही लोक तुम्हाला एकदम अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करतील, पेपर हे झालेले आहे, आता परत परीक्षा होणार आहे, असं होणार आहे, तर त्याला बळी पडू नका. आणि पुढं ॲडमिशन कसं होईल, कशा प्रोसेस वाईज होईल त्यावर लक्ष द्या. कुठल्याच प्रकारचा पेपर एक्झाम ही परत घेतल्या जाणार नाही. ओके, तुम्हाला जर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. ओके, आणि जर तुम्हाला आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकमध्ये जाऊन जॉईन करा, जेणेकरून जी काही महत्त्वाची अपडेट आम्ही तुम्हाला टाकू ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.